हॅलो एव्हरीवन, मी डॉक्टर Jyoti Shete. आज एक वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला आली आहे. मी नुकतंच Mrs.Maharashtra पेजंटसाठी अप्लाय केलं होतं आणि त्याच्यासाठी जी फर्स्ट स्टेप होती, आफ्टर व्हेरिफिकेशन ते फर्स्ट राऊंडसाठी मी सिलेक्ट झाले आणि त्यांचा इंटरव्ह्यू जो ऑनलाईन पद्धतीने झाला, तर त्याची एक व्हिडिओ क्लिप मी ह्या व्हिडिओमार्फत शेअर करणार आहे. तर हा एक माझा अनुभव की हा काहींना नक्कीच मार्गदर्शक होईल आणि आयुष्यामध्ये वेगवेगळ्या फील्डवर आपण बरंच काही करू शकतो, हा एक मेसेज देण्यासाठीचा हा सगळा खटाटोप. तर नक्की आवर्जून पहा हा छोटासा व्हिडिओ. Thank you.
And किस चीज ने आपको सबसे ज्यादा इंस्पायर किया कि आप Mrs.Maharashtra का फॉर्म भरे?
Uh, ma'am, first of all, thank you very much for inviting me for this occasion. And I, re- uh, I just want to tell uh, one thing that uh, I have completed my L L B from I L S Law College. Pune is my parental uh, house, uh, and uh, Kolhapur is my in-laws uh, house.
अच्छा. Okay.
So that uh, there are so many up and downs in my life.
Okay.
Uh, and again, I am revert back to Pune because of my daughter's education.
Okay.
First of all, I just want to tell you, मी ज्या घरामधून आली, म्हणजे माझं माहेर आणि सासर पूर्ण दोन्ही फॅमिली सधन आहेत. तर त्यांना असं एक डिग्री घ्यायची म्हणून, म्हणजे माझे पप्पा, भाऊ सगळेजण लॉयर्स आहेत आणि माझा स्वतःचा आवडीचा विषय होता मीन्स लॉयर बनायचा. मी कॉमर्स सिलेक्ट करून लॉ केलेला, की माझा तो एक हे होता की मला बनायचं आहे. आणि आफ्टर that मी बनल्यानंतर अ, पप्पांबरोबर प्रॅक्टिस केली फॅमिली कोर्टमध्ये तीन वर्ष. बट आफ्टर मॅरेज थोडे अ, तिकडून म्हणजे एक रॉयल फॅमिली की बाबा आमचे डॉटर इन लॉ ह्याच्यामध्ये कोर्टामध्ये गेलेलं नको किंवा आवडणार आवडणार नाही. मग एक वर्ष मी कूल काम डाऊन होते एकदम आणि मी घरामध्येच होते. मग जो माझा लाईफ पार्टनर आहे त्यांना असं कुठेतरी फील आला की अरे, आपण अ, एक बघून आपण तिला सिलेक्ट केलंय, तो इंटेलिजन्स लेवल तिची आपण स्पॉईल करतोय. सो that he selected. त्यांनी मला पुढे L L M, NET, SET आणि पी एच डी करायला प्रोत्साहन दिलं. That is the one thing about my academic. आणि त्यानंतर मी तिथेच अ, एक पार्ट टाइम लेक्चरर म्हणून जॉईन झाले कोल्हापूरमध्ये. जवळजवळ सेवन टू एट कॉलेजेसमध्ये मी ॲज अ लेक्चरर तिथे वर्क करत होते. आणि ज्यावेळेस माझी मुलगी आफ्टर म्हणजे ट्वेल्थ झाली, तिला इकडे पुण्यामध्ये, तिचं असं म्हणणं की मला शिकायचं ते पुण्यामध्येच. सो that मी इकडे यायचा विचार केला. पण अशी अट होती की बाबा तिला एकटीला नाही आम्ही पाठवणार, तू तिच्याबरोबर जाणार असशील तर it can possible. So मग त्यावेळेसचा तो डिसिजन होता.
आणि मी पुन्हा रिवर्ट बॅक पुण्याला झाले. त्यानंतर मी इथे आल्यानंतर मग फ्रस्ट्रेशन यायला लागलं, रिकामं माइंड. मग मी फर्ग्युसन लॉ कॉलेज जॉईन केलं. अ, तिथे एक वर्ष मी जॉब केली आणि त्यानंतर आता सध्या मी लेक्चरर म्हणून, फॅकल्टी म्हणून जे S P M university join केली आहे. This is all about my career. आणि अपार्ट फ्रॉम that ma'am, me counselling केलं कोल्हापूरमध्ये, फॅमिली कोर्टचा तो एक्सपिरियन्स होताच. आणि हे सगळं करत असताना ना मला असं स्वतःला वाटत गेलं की त्यामुळे अ, ज्या अशा लेडीज येतात, छोट्या छोट्या कारणाने डिवोर्स किंवा भांडणं त्यांचे असतात, ते फार अ, काय म्हणूयात आपण, मेजर इश्यूज नसतात.
Correct.
पण मग त्यांना ते सांगताना मला खूप आवडतं की बाबा, हे एक्सपिरियन्स सगळ्यांच्या लाईफमध्ये असतात, जे ते आपल्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी जगतात आणि आपल्याला त्यातनं जर चांगलं घडवायचं असेल तर थोडं हार्डवर्क, म्हणजे ते सोन्यासारखं व्हावं लागतं. तावून सुलाखून ज्यावेळेस ते बाहेर पडतं त्यावेळेस त्याची चमक जी असते ती वेगळी असते. आणि आता सध्या मी अं, माझ्या मुलीबरोबर आहे आणि हे तिचं ड्रीम आहे की अं, मम्मा, तू हे पण करू शकतेस आणि so I registered for this one, ma'am.
चलो, अच्छा है कि your daughter has encouraged you और आपको उनको लगता है कि आप अपना ड्रीम पूरा करो.
Yes. Yes.
तो ज्योति, आप इस प्लेटफॉर्म से अपने लिए क्या लेके जाना चाहोगे?
Lots of things, ma'am. कारण का मी ज्या वेळेस अ, बाकीच्या लेडीजशी बोलते तर त्यांचं असं असतं, कायम त्यांचा एक पॉइंट ऑफ व्ह्यू असतो, we are weak person, तसंच त्यांची अपब्रिंगिंग झालेली असते.
करेक्ट.
ऍक्च्युअली लेडीज असतात, हे माझा पॉइंट ऑफ व्ह्यू असा आहे की त्यांनी ठरवलं ना, त्यांच्यासारख्या सबला कुणीच नाही आहे. फक्त हे त्यांनी डिसाईड करावं लागतं की हे मला करायचंय आणि करून दाखवायचंय आणि I want to do that.
करेक्ट.
आणि पहिलं मी माझ्या मला दोन मुली आहेत, तर मला त्यांना आधी इन्स्पायर करायचं आहे. लाईफ अप अँड डाऊन्स होत असते, परिस्थिती बदलत असतात, मग त्या घरच्या असू दे, म्हणजे माहेर असू, सासर असू, दोन्हीचं पण आपल्याला स्टेटस सांभाळून आपल्याला डेव्हलप करायचं असेल तर ते you should आणि त्यासाठी I came.
Good. तो I think ज्योति, कहीं एक इंस्पिरेशन बनने का आपके अंदर वो भाव है कि you can be a inspiration to so many other ladies, because आपने उनको काफी चीजों से जूझते हुए देखा है, specially in counselling.
Yes.
And I think कल को अगर वो आपको देखते हैं कि आपने भी कितना कुछ अलग किया अपनी लाइफ में, आप सिर्फ वहीं तक रिस्ट्रिक्टेड नहीं रहे, जैसे जैसे आपको मौका मिला, तो I think somewhere indirectly आप वो एक इंस्पिरेशन बन जाओगे.
Yes. Thank you, ma'am.
Yeah, that's what I feel. And so Jyoti, अगर uh, मेरा एक लास्ट सवाल आपसे ये होगा कि अगर मैं आपसे पूछूं कि आपको क्या लगता है कि आपके अंदर सबसे बड़ी क्या है वो एक स्ट्रेंथ जो आपको यहाँ तक आज लेके आई है?
Gratitude, ma'am. Gratitude for each and everyone. Gratitude, that is the only.
प्रत्येक वेळेस ना मी ना ब्लेम नाही करत, त्या परिस्थितीमुळे ती व्यक्ती तशी वागत असते. It doesn't mean that की ते बॅड आहेत. त्या त्यांच्या सराउंडिंग अपब्रिंगिंगचे ते इम्पॅक्ट असतात, त्यांच्या एक्सपेक्टेशन ॲज पर that असतात. So that gratitude is the only, त्याच्यामुळे मी आज इथे आहे. येस.
आपको एक बात बताऊं ज्योति?
Yes ma'am.
मैंने ये सवाल हजारों लेडीज से पूछा है over the years and बहुत कम लोगों ने मुझे बोला ग्रेटिट्यूड.
Yes.
जब मैंने उनसे पूछा कि आपकी सबसे बड़ी स्ट्रेंथ क्या है, कोई बोलता है कॉन्फिडेंस, कोई बोलता है मेरी स्माइल, कोई बोलता है मेरी इंटेलिजेंस, मतलब ऐसे प्रकार बहुत प्रकार के आंसर्स आए. But today, in today's world, the only thing I think that can unlock doors and hearts is gratitude.
Actually.
<clears throat> अगर हमारे मन में ग्रेटिट्यूड नहीं है तो हम कभी लाइफ में we can never be a good person, I think so. मुझसे पूछते हैं ना जब लोग बोलते हैं, "Oh, I am a very good person, I did this, I did that." You know अगर आपके अंदर ग्रेटिट्यूड नहीं है तो you are a nobody according, मतलब this is what I have realized in my life.
Yes yes ma'am.
I have seen so many beauty queens. पिछले दस सालों में मुझे लगता है हजारों ब्यूटी क्वींस से मैं मिली हूँ, मेरे पैजेंट से निकली है. Really blessed today to see somebody like you who without even pageantry has gratitude in her life.
Thank you ma'am. Thank you. Thank you ma'am.
बिल्कुल. डिम्पल, आपका सवाल.
Yes. Uh, so ma'am, अगर आपको uh, if you are given a chance to make one law for women, what it would be?
Law. So I would like to give means
Hmm.
उन्होंने लॉ किया है तो ऑब्वियसली क्वेश्चन भी सही चूज किया है उन्होंने.
actually ma'am, there are so many laws which are related to women. I want to clear one thing ma'am, की लीगल आणि पर्सनल ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी पडतात. आपले इमोशन्स लॉला चालत नाहीत किंवा ते ऐकूनही घेत नाहीत. सो that असा काहीतरी कायदा बनवायचा आहे की जो लहानपणापासून, कारण त्यांच्यामध्ये तो एक्झिस्टन्स, सेल्फ एक्झिस्टन्स लॉ असं काहीतरी, means little bit psychological impact असेल असा काहीतरी कायदा बनवायला मला आवडेल की ज्याच्यामध्ये हे रिझन्स आहेत ना, तर स्ट्रेट फॉरवर्ड हे असंच आहे, हे रॉंग आहे, ह्याला पनिशमेंट आहे, this is law. But लेडीजसाठी it's not like that की त्यांना आपण म्हणतो ना, मला असं वाटतं, it's my opinion, की कुणाला काही प्रॉब्लेम्स आले किंवा कुणाला खूप स्ट्रेस आला, खूप डिप्रेशनमध्ये गेल्या तर जेंट्स सुसाईड कमिट करतात, पण लेडीज मोस्टली नाही हा पाथ चूज करत, की त्यांना तो वे मिळण्यासाठी जर काही करता आलं तर I am actually मला तसं काहीतरी करायला नक्की आवडेल, असा काहीतरी कायदा सेल्फ एक्झिस्टन्स आहे.
Very
Yes, it's a good idea. Thank you.
Yes, thank you. हा इंटरव्ह्यू झाल्यानंतरचा रिझल्ट म्हणजे मग मी फायनल लिस्टमध्ये सिलेक्ट झाले आणि त्या पद्धतीचा त्यांचा ईमेल माझ्यापर्यंत पोहोचला. पुढचं काय होईल मला माहीत नाही, पण आजचा हा अनुभव माझ्यासाठी खूप वेगळा होता आणि खूप काही देऊन जाणारा होता. आयुष्यामध्ये वेगवेगळ्या अशा आपल्याला आव्हानं येत असतात किंवा आपण स्वतःहून ती ॲक्सेप्ट केली पाहिजेत आणि त्याच्यामध्ये आपली एक वेगळी छाप सोडली पाहिजे, असा संदेश मी माझ्या सर्व मैत्रिणींना देऊ इच्छिते आणि आपण लवकरच आता वरचेवर भेटत राहू असं मी आश्वासन देते. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.